ओ बापू रसाळ, आराम राम करण पाटोळे, आराम राम बापू
राम राम पाटोळे, राम राम.
आराम राम.
पाटोळे, हे आराम राम पिंटू चितापराव.
हा, राम राम गोविंद पाटोळे.
आयला सगळे जण भेटलो बर का.
हा, काय
पण तुम्हाला काय माहित आहे का,
काय हो?
झालं आता?
गावात राहिल्यापासून माणसं नावं ठेवायला लागली. अरे बघा, चांगली जर आपण संगत केली तर चांगलंच होत असतं
बरोबर आहे,
बरोबर आहे.
होत असत.
आणि वाईटाची जर संगत केली तर वाईट होत असतं.
होत
वाईटच होत असत.
तर बघा, महागाई कसली वाढली या
असत होत असत.
हा
हा,
घर प्रपंचात काय बघा, फुकटचं पाणी देखील माणसाला पुरत नसतं.
बरोबर आहे.
बरोबर आहे
तर
नाही ना,
बाबा.
माझं म्हणणं आहे, आपण काय तर धंदा व्यापार काढायला गेलं पाहिजे.
हा, ही खरं आहे.
हा ही बरोबर आहे.
हा
हा काहीतरी धंदा केल्याशिवाय मार्ग नाही. अहो कारण का माणसाची म्हणाय दोन पैशाचा करा सोपर बेकार नसावं.
हा,
अहो गावच्या गाव आपल्याला नाव ठेवायला लागलंय आणि गावच्या गाव नाव ठेवत याचं नवलच नाही, पण बायका सुद्धा आपल्या नाव ठेवायला लागले त्या.
बरोबर आहे. हा, मग मग
ठेवायला लागले ते काय,
तेव्हा आपण असं करूया, आपण एकाला दोघं, दोघाला तिघ, तिघाला चौघ आणि चौघाला पाच जण झालोय.
5 जण झालो.
सगळी मित्रमंडळी आली ती.
सगळी मित्र मंडळी आली, पण आपल्या जीवाचा जीवलगी मित्र आपल्यातला कार्यकर्ते आनंदा पाटोळे.
कोण कोण नंदाला कशाला घेता?
हा
का हो?
आयला जी बुडवतोय त्यालाच आपल्या संग घेताय.
हा, कशाला उगत त्याला?
अरे गेल्या बारीनं असा त्याला धंदा व्यापार काढायला आपण घेऊन गेलो. मग आपण पुण्याला गेलो आणि केळाचा धंदा खोलला.
हा हा
खोलला
चार आपण केळाच्या डाली घेतल्या होत्या, त्यातनी एक डाल नासली,
हा,
नाशली होती.
त्याचं पैसे ती भरू लागला का?
नाही नाही नाही.
नाही नाही,
मग या बघा, त्याच्यासाठी त्याला आपल्या बैठकीत घ्यायचा नाही, त्याला काय आपण धंदा व्यापाराला घेऊन जायचं नाही.
घ्यायचा ना.
हा,
आपल्या या बाबा आलाय
राम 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 राम.
राम राम.
अरे काय गावची गाव, काय विचार चाललाय?
आहे बघ, आता आम्ही चाललोय कुठं तर धंदा व्यापार काढायला.
बरं झालं माझ्या मनातलंच बोलला. मी बी 1000 रुपये बायको बसून आणल्यात, आता धंदाच करायचा म्हणलं.
हे बघ, तुझी तू धंदा काढ, नको आमच्यातलं की मिसळू.
का का बरं? अरे मला लय धंद्यातली माहिती आहे येड्यानो.
तुला जरी माहिती असली तर आमचं असं ठरलंय, आम्ही मित्रमंडळी काय तुला आमच्या संग धंदा व्यापार काढण्याकरता घेणार नाही.
नाही.
नाही नाही,
असं वय?
आमच्या आम्ही जाणार पुण्याला, धंदा काढणार, आमच्या आम्ही पैशाचे चार पैसे कमवणार आणि आमच्या आम्ही घरला येणार.
हा, ये.
हे बघा, तुम्हाला जर धंदा करायचा यायचा असेल तर तुम्ही जाऊ शकता.
हा बर
मी तर काय नाबर आहे का एकटा? अरे महाराष्ट्र तुडवलेला मी माणूस आहे, मला धंद्यातलं सगळंच माहिती आहे.
गोविंद पाटोळे.
तुम्हाला जायचं असेल तर जावा.
रसाळ, ह्याच्या नादाला लागाय न ग, आपल्या आपण चालायचं बघा, ह्याच्या याला राहू दे, आपल्या आपण
हा बर,
हा, घेऊ नका,
या बरं.
चला चला.
चला चला.
चला तर चला,
आता
तुम्ही कोणी माझ्या मागे यायचं नाही बघा.
लका तू आमच्या मागे येतोय का आम्ही तुझ्या मागे यायला लागलोय?
बघा ही आता.
कोण तुझ्या मागे येते?
हा,
ए शान्यार, मला काय माहिती नाही काय? मुंबईला जातो आता धंदा करतो, 1000 रुपये 10,000 रुपये कमवून आणून दाखवतो तुम्हाला.
ए रसाळ, त्याच्या नादाला कशाला लागता, त्याची त्याला जाऊ दे, आपल्या आपण बसा खाली.
हा ए आपल्या आपण बसा.
अरे बसा तर बसा, तुम्ही माझ्या मागच लागू नका, मी मिसळूनच घेत नाही.
ए ए तू का बसलास रे?
का तुमच्या बापाची जागा आहे काय?
अरे तू पुढे तर जा नाही तर मागं तर राखी.
अरे पण माझा मालक कोण, तू कोण सांगणार? तुम्ही जावा नाही तर मरा.
ए याला बसू दे, आपली आपण चालायचं बाबा.
आपली आपण चला.
चला तर चला.
माझी मी एकटाच जाऊन धंदा करतो आता.
अरे मग तुझी तू जा केला का? चला तर चला, लगे आमच्याच मागे येतोय रसाळ.
तुम्ही हा हा
काय परमाना, पण ही काय आपल्याला सोडून राहणार नाही.
अहो त्याची म्हणत आहे आपण लहानपणापासून एकत्र राहिलूया, तवा ह्याला बी नेऊया असं माझं म्हणणं आहे.
हा
कारण काय ह्याला मुंबईची जरा माहिती आहे.
संघ घ्यायचा परती हिसाबाचा करतय गोळ.
आपण त्याला पैशाचा हिसाबच द्यायचा नाही, आपले आपले पैसे आपल्यापाशी.
हा त्याला सांगा, बोली करा.
हा
ए बघ, तुला आम्ही आमच्या बैठकीत घेतो, पण पैसे हिशेबानं भरायचं.
तुमच्या आ बर, आता कसं मनातलं बोलणार, मी तुम्हाला तीच सांगणार होतो पण तुम्ही माझं ऐकूनच घेईना.
लागला बघ लगेच चालला झाडावर.
आला का कशाला रे याला उग?
हा बरे बघ, घेतो तुला.
का कशाला म्हणजे का रे?
कशाला घेता याला?
होय गेला का?
ए, हे असला तर काय आम्ही काही येणार नाही.
हा
आम्ही येत नाही.
हा,
हा
हो येत नाही.
आम्ही नाही बाबा येणार.
आम्ही येणार नाही म्हणतो, तुम्ही येत नाही का?
आम्ही निघा नाही. अरे नाही तर तुम्ही जावा, आम्ही तिघच धंदा करतो. हे तिघच करायचा रे धंदा.
बर तिघच करू.
जावा जावा.
आणि जावा जावा.
असं दिला का ती करणा बी लई हिसाबात गौर करतोय, जाऊ दे त्यांना.
काय करायचं आहे मी बघा, हिशोबानच काय वागायचं आपण तिघांनी.
हा
हे बघ, तुला हिशेबात, तू पैसे हिशेबानं भरलं पाहिजे.
बस जायात, पण जायचं कुठं पहिलं?
आपण आता जायचं पुण्याला जाऊया, मग
पुण्याला कशाला?
हा
मुंबई सारख्या शहरात माणसाची मन आहे, जन्मात आलं तर माणसाने मुंबई बघावी.
बघावी.
अरे मुंबई म्हणजे काय तुला साधी गोष्ट आहे का?
एक वेळेस
पैसाच पैसा.
आर पण आपण खेड्यातली माणसं, आपल्याला नाही मुंबई शिर्डीतलं माहिती, आणि तिथं मग कसं काय आपण व्हायचं?
बर माहिती तुम्हाला काय, मी असल्यावर तुम्ही नुसतं माझ्या मागे तरी येताल का नाही?
आला काही माहितीतला माणूस पाहिजे. गेल्या वर्षी ती मुंबईतच होता की.
बरे बघ, मुंबईला जर गेलो तर धंदा काय काढायचा या आधीच विचार ठरवा आपण.
हा पहिला धंदा कटपाकीटचा करायचा, पैसाच पैसा.
हा म्हणजे मरणीचा मार खायचा.
का?
कट पाकिटचा धंदा सुखाचा ऐकायला का? जर पाकिट प्लेअर जर गावला तर कोण तर म्हणते का रे त्याला राहू द्या, सगळे हाना म्हणते ती.
आणि आपण कशाला गावायचं?
हे बघा, माझ्या हिशेबानं धंदा काढायचा, तुमचा मार खायचा धंदा मला नाही पसंत.
नाही मग
बर तुझ्या मनानं.
हे बघा, आपण मुंबईला गेलं
हा
बर
का आपण तिथं उतरलो, पैशाचं चार पैसे तर कमवलं पाहिजे,
आ
बरोबर आहे.
आपण घरी तर आलो पाहिजे.
बिगर भांडवली पैसा मिळाला पाहिजे.
बिगर भांडवली धंदा.
हो गेलो.
आपण तिथं गेलं का दुकानातनं दोन पोती घ्यायची, दोन तीन पोती घ्यायची, तिघांनी तीन
हा बर
बर हा
500 टाकायचे आणि उग गली बोळातनं सुटायचं, कुंडावरलं भंगार हुडकत आपण.
हा
आणि याच्या तोंडाचा टायर कर.
कुंडावरलं भंगार हुडक आला का इतकं नानवलेले भिकाऱ्यावानी असतोय रे.
अरे कुंडावर सहज फिरणारी का सहज 100 100 200-200 रुपये 12 एकच्या आत हुडकून काढते.
अरे तसला कशाला धंदा करायचा,
असला नको धंदा.
मग
काय तर चांगला मोठा धंदा करायचा.
लगा गावातली एखादा जर मुंबईला आपल्याला आढळलं तर ते म्हणते तिला काही बघाय गावात काय नाटकं करते ती, इकडे येऊन भंगार गोळा करायला लागले ती, असं नको या.
हा असं होईल, नावासारखा धंदा करायचा.
मग तुमच्या म्हणण्यानं कुठला धंदा काढायचा?
नावासारखा कुठला तर पाटोळ्याच्याच मनानं काहीतरी धंदा करूया.
माझ्या मनानं धंदा करूया,
हा
बर हा
पण अगोदर आपण तिथं जायचं कशानं?
कशानं?
हा
आता या बघा, मुंबईला जायचं आपण,
बर
हा अय रेल्वेनं नको बाबा, रेल्वेनं लवकर जात नाही,
मग रेल्वेनं चला. तिकीट कमी आहे बाबा, तिकीट कमी आहे.
नकोच.
माझ्या मनानं जाऊया.
काय?